मोदे हो ह्या ताब्यात घेतल्या होत्या तो जो कोण काय त्याचं नाव मोठेवार चार हजार कोटीचा घोटाळा केलाय त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या पण हे कोण वापरत अध्यक्ष दे, महोदय हा कोटेवार वापरतो काय नाव कोरडकर मी इतकं मूर्ख माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष मोदय हो आणि हा गाड्या तो वापरतो आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआय त्याच्यावर घेतली आता सीबीआय राहून एक्शन घेतली पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही त्यामुळे अध्यक्ष मोदय हो विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना या <laughs> कोरटकर आणि राहुल सोलापूरकर यांच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली काय काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय चुकीची माहिती आहे कारवाई सुरू आहे अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका हे कोणी म्हटलं हे पहायला विचारा हे मोठा शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवता

आमच्या देवाभाऊचं सरकार त्याला सोडणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला ते देतो आणि हे आम्हाला कुठे हे आम्हाला जाणता छत्रपती शिवरायन छत्रपती शिवराय जाणता राजा म्हणू नका कोण म्हंटलेला बोलाय ना विचारा

बस बसा बसा सर्व सन्मान्य सदस्य सदस्य सन्मान्य सदस्य इकडे पाहून कोणा अध्यक्ष इकडे पाहून बोला इकडे पाहून बोला सन्मान्य सदस्य बसा अरे तुम्ही सांगणार इकडे इकडे पाहून कोणा इकडे पण बोला अध्यक्ष महोदय आमचं एवढंच बोलले आम्हाला अध्यक्ष करा गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं सन, जायचं नाही पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायचं नाही अध्यक्ष महोदय अख्या महाराष्ट्राली हा जो प्रशांत कोरटकरे ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजीराजांबद्दल बोललाय राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्ख्या महाराष्ट्राला बघितलं पर्सनली कारवाई झाली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे सन्मानिय सदस्य अनिल अरे नाही गेलो तुमच्या आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही 他妈的，我操、啊！